अनेक नेते ग्रामीणसाठी इच्छुक असताना भाजपने सम्राट mahadik यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे. यामुळे आगामी स्थानिकसाठी भाजपने मोठी रणनीती आखली असून अंतर्गत वाद टाळण्यासाठी संग्रामसिंह देशमुख व पृथ्वीराज देशमुख ही जबाबदारी दिलेली नाही. या दोघांपैकी एकाकडे जरी जिल्हाध्यक्ष पद दिले असते तर एक गट नाराज झाला असता. ही नाराजी टाळण्यासाठी चंद्रकांत पाटील यांच्याशी बोलून चंद्रशेखर बावनकुळे यांनी मधला मार्ग काढला असावा. गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या तर भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती पुढे ढकललेल्या जिल्हाध्यक्ष निवडी जाहीर झाल्या. दरम्यान सांगली जिल्ह्यातील शहर आणि ग्रामीण अध्यक्षपदासाठीही नियुक्त्या झाल्या असून sangram mahadik ग्रामीण आणि प्रकाश धंड यांची शहराच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे तगड्या नेत्यांनी फिल्डिंग लावली असतानाही चंद्रकांत पाटलांनी आपली ताकद वाढवण्यासह प्रकाश धंड यांच्या मागे उभारल्याची चर्चा सध्या जिल्ह्यात सुरू झाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.